डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वात ज्येष्ठ नागरिकांची पदयात्रा! हजारोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक पदयात्रेत सहभागी. सविस्तर बातमी अशी की ज्येष्ठ नागरिक धोरण अंमलात आणावे, ज्येष्ठ नागरिकाचे वय साठ वर्ष ग्राह्य धरावे या मागणीसह ज्येष्ठ नागरिकांनी दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वात पदयात्रा काढली. या पदयात्रेत हजारो ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी आपल्या मागण्यांची निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात दिले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की ज्येष्ठ नागरिकांना किमान साडेतीन हजार रुपये प्रति महिना मानधन द्यावे. दोन हजार सात, दोन हजार दहा, दोन हजार तेरा या कायद्याची तंतोतंत अंमलबजावणी करावी. ज्येष्ठ नागरिकांमधून महिला व पुरुषाला राज्यसभा व विधान परिषदेवर घेण्याची तरतूद करावी. यासह विविध मागण्यांसाठी ज्येष्ठ नागरिकांनी पदयात्रा काढली होती. पदयात्रा डॉक्टर लेन परिसरातील शामरावजी कदम चौकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. या पदयात्रेत हजारोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
सर्वप्रथम तुम्हा माय बाबा आजोबा आजी आदींचे सर्वप्रथम तुमचा तुमच्या पुढे मी नतमस्तक होतो, तुम्हाला वंदन करतो की तुम्ही एवढ्या लाखोच्या मताने एकत्र आले. म- महिला असो पुरुष असो, पाऊस रात्री खूप मोठा पाऊस झाला, प्रचंड गरमी आहे, खाली बसायला ओला आहे, तरी पण एवढ्या अडचणीतून तुम्ही एवढे लोक हजारोच्या संख्येने एकत्र जमले, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. दुसरी महत्वाची गोष्ट की आपल्या मागण्याकडे आजपर्यंत कोणीही लक्ष दिलं नव्हतं, पण आपल्या नांदेड जिल्ह्याच्या उत्तर मरा उत्तर नांदेडचे आमदार आदरणीय बालाजी कल्याणकर साहेबांनी स्वतःहून आपल्या या याला भेट दिली आणि त्यांचं मत व्यक्त केलं आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबाचा वेळ घेऊन ते आपल्याला त्यांनी बोलणं करून देतो आणि सगळ्याच्या सगळ्या मान्य करून देतो तुमच्या मागण्या. एवढी ग्वाही दिलेली आहे, एवढ्या सगळ्यांच्या समक्ष दिलेली आहे. तो प्रामाणिक माणूस आहे, एकही गोष्ट इकडे तिकडे होणार नाही याची खात्री बाळगूया आणि त्यांच्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करूया. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बालाजी कल्याणकर साहेबालाच मतदान करायचं आहे, एवढं पक्क मान्य आहे का? सगळ्याला मान्य आहे का? सगळ्यांनी हात वर करा. धन्यवाद. आता आता वेळ थोडा राहिलेला आहे, आम्ही कलेक्टर साहेबाला बाहेर जायचं आहे.